माझे नाव पांडुरंग गोविंदराव वाकोरे. माझं म्हणणं असं आहे की आताचा शेतकरी हा सोयाबीनच्या पिकाची नासाडी झाल्यामुळं त्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याला ती दिवाळी करता आलेली नाही. ती काळी दिवाळी म्हणून आपण साजरी केलेली आहे. आणि अशाच प्रसंगामध्ये आज आपल्या सभोवतालचे जे कारखाने आहेत ते कारखाने आपल्या मनमानीप्रमाणे भाव जाहीर करू लागलेले आहेत. त्यांची एक संघटना तयार झालेली आहे, परंतु शेतकऱ्याची संघटना नाही. आणि त्यासाठी सर्व शेतकरी संघटित होऊन या ठिकाणी या सर्व कारखानदाराच्या विरुद्ध आपले विचार या ठिकाणी मांडण्यासाठी जमा झालेले आहेत. सर्व शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की एफ आर पी प्रमाणे भाव द्यावा, परंतु त्याहीपेक्षा जर भाव जास्त देता आला तर शेतकऱ्याच्या हिताचा होईल. आत्ताच एक बातमी आमच्या हाती आली की हरियाणा सरकारनं एक्केचाळीसशे पन्नास रुपये भाव त्या ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांना जाहीर केलेला आहे आणि लातूरच्या परिसरामध्ये एकतीसशे पन्नास रुपये भाव डिक्लेअर केलेला आहे, परंतु एकतीसशे पन्नास सुद्धा एफ आर पी प्रमाणे भाव नाही. त्यामुळं शेतकऱ्याची हेळसांड होते. शेतकऱ्याची क्रूर चेष्टा या ठिकाणी सरकारनं लावलेली आहे आणि कारखानदारांनी लावलेली आहे. म्हणजे एकंदरीत शेतकऱ्याची वाट कशी लागेल आणि शेतकरी गरिबातला गरीब कसा होत राहील आणि शेतकऱ्यावर अन्याय कसा करता येईल अशा प्रकारची धारणा या सर्व कारखानदाराची झालेली आहे. तर या कारखानदाराला जाग आणण्यासाठी या ठिकाणी सर्व शेतकरी संघटित झालेले आहेत. शेतकरी फक्त ढोकी गावात नाही तर ढोकी गावाच्या भोवताली जेवढी पंचक्रोशीतील गावं आहेत त्या पंचक्रोशीतील सर्व गावांनी हा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आपण आम्हाला एफ आर पीच्या पेक्षाही जास्त भाव मिळत नाही तो तोपर्यंत आम्ही ऊस या कारखानदाराला देणार नाही, अशा प्रकारचा ठाम निर्णय सर्व शेतकऱ्यांनी घेतला आहे. जय हिंद, जय भारत.